आगजनी कर दी जाए। जो कार्यकर्ता है वो यहाँ पहुंचे हैं और बड़ी संख्या में आंदोलन कर रहे हैं और मांग कर रहे हैं कि उन्हें कर्ज माफी दी जाए। आप देख सकते हैं कि तख्तियां लेकर भी कार्यकर्ता यहाँ पहुंचे हैं और अपने उसकी मांग कर रहे हैं। जो लोग यहाँ पर
आंदोलन मोकळं करायचं आहे, त्याबाबतची माहिती उद्या पोलीस आयुक्तांना हायकोर्टात सादर करायची आहे. काय सांगाल?
आम्हाला काही प्रत आलेली नाही आहे, आमच्यापर्यंत काही आलेलं नाही.
हायकोर्टाने आदेश
आमच्याजवळ कुठलीही प्रत आलेली नाही आहे, आम्हाला काही माहित नाही. आणि मीडियाद्वारे काय बातमी येते ते पूर्ण सत्य नसतं.
भाऊ, कसं आहे, आमच्याजवळ मुंबई हायकोर्टाच्या नागपूर बेंचने ऑर्डर दिलेली आहे आणि त्यांनी या प्रकरणाची सुमोटो दखल घेतलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपल्याला पोलिसांनी अनुमती फक्त एका दिवसाची दिली होती, आज एक दिवस जास्तीचा आहे. आणि त्याशिवाय जवळपास हॉस्पिटल्स आहेत, कॉलेजेस आहेत, नॅशनल हायवे असं सगळं म्हणून त्यांनी आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन करताना येथून जाण्याचे सांगितले आहे आणि पोलीस आयुक्तांना उद्या 11 वाजता कंप्लायन्स रिपोर्ट कोर्टासमोर द्यायचा आहे असं म्हटलेलं आहे. आणि व्हॉट्सॲप किंवा कुठल्याही सोशल मीडियाद्वारे तुमच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी कोर्टाने पोलिसांना सांगितलं.
ऑडिओ चालू केला सौरभ.
नागपूर
आमच्यापर्यंत कुठलीही नोटीस आली नाही, कुठलीही माहिती नाही. जेव्हा आमच्या हाती येईल तेव्हा आम्ही त्याचा विचार करू.
पण असं जर कोर्टाने म्हटलं असेल तर त्यावर आपली भूमिका काय असेल बच्चू भाऊ?
माझं काय ते म्हटले असेल पेक्षा ते आलं तेव्हा पाहू.
कोर्टाचं म्हणणं किती महत्वाचं आहे तुमच्यासाठी, काय सांगाल?
लोक न्यायालय आहे ना हे. हे न्यायालय आहे, हे लोक न्यायालय आहे.
भाऊ, कोर्टाच्या निर्णयाचा तुम्ही आदर करणार आहे का भाऊ?
हिंदी में ले लो.
कोर्टाच्या निर्णयाचा आदर
माझं काय म्हणणं आहे, हे लोक न्यायालय आहे, लोक ठरवत.
हिंदी में बताइए बच्चू भाऊ, जिस तरीके से एक
अगर सच है क्या झूठ है मुझे पता नहीं, हमारे पास कोई अभी तक कागज आया नहीं. अगर आ भी गया तो हम लोक न्यायालय के सामने रखेंगे.
लोक न्यायालय की बात आपने कही है तो क्या आप
आपकी मांगे नहीं पूरी की जाती
और तेजी से होगा और ताकत से होगा.
सरकारचे दोन राज्यमंत्री 4 वाजता येणार होते, 4:45 वाजलेले आहे. कधीपर्यंत या ठिकाणी येत आहे?
ते वाट पाहायची आम्हाला सवय नाही.
कधीपर्यंत येणार, काही बोलणं झालं?
ते मला माहिती.
भाई,
काय भूमिका असणार आहे? वाट नाही पाहणार आहे, नेमकं काय भूमिका असणार आहे? अजून मंत्री आले.
ते आले तर ठीक आहे ना, नाही येत असून काय धरून बांधून आणू आम्ही.
पुढे काय भूमिका असणार आहे भाऊ? तुम्ही आज आंदोलन थांबवलं तुमचं, रेल्वेकडे जाणार होते ते थांबवलं, सरकारच्या शब्दावर थांबवलं.
पुन्हा उद्याचा प्लॅन आम्ही सकाळी जाहीर करू आणि तो अतिशय आक्रमक असेल. सरकारला नमवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तो हाईकोर्टाने
हो, आता अशी माहिती मिळते की ते एअरपोर्टला आहे, तुमच्याकडे थोड्याच वेळ येत आहे. दोन्ही राज्यमंत्र्यांची सकारात्मक चर्चा झाली तर काही होऊ शकतं पुढे?
तो बाबा पाहू, काय चर्चा झाल्यानंतर बोलू.
वो हिंदी में फिर से एक बार बता दीजिए, बीच में डिस्टर्ब हो गया.
क्या बताना चाहिए?
हाईकोर्ट ने जिस तरीके से आदेश दिया है, आपका क्या
हाई कोर्ट का कागज हमारे पास नहीं है. क्या आदेश है, किस तरह से बोला है, ये हमारे पास अभी कुछ नहीं है. आया तो भी वो न्यायालय है, उनका आदर तो करेंगे, लेकिन लोक न्यायालय के हिसाब से चलेंगे.
न्यायालयाचा आदेशाचं पालन करण्यासाठी पोलिसही या ठिकाणी येऊन.